नमस्कार शेतकरी मित्रांनो, marathi site YouTube चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. तर नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचा आता GR आलेला आहे. तर काही शेतकऱ्यांना 2000, काही शेतकऱ्यांना 4000, तर काही शेतकऱ्यांना 6000 रुपये देखील या हप्त्या सातव्या हप्त्यात मिळणार आहे. तर तुम्हाला किती मिळणार आहेत आणि हप्ता कधी येणार आहे याची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्णपणे बघा. तर शेतकरी मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता वाटपासाठी निधी अखेर मंजूर झालेला आहे. 9 सप्टेंबर 2025 रोजी सातव्या हप्त्याच्या वाटपासाठी 1932.72 कोटी रुपये मंजूर करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. तर नमोचा हप्ता शेतकऱ्यांना 2, 4 किंवा 6,000 देखील मिळू शकतो. कशा पद्धतीने बघा, <clears throat> ज्या शेतकऱ्यांचे मागील हप्त्यांचे पैसे थकीत आहेत त्यांना ते पैसे या हप्त्यासोबत देखील मिळणार आहेत. उदाहरणार्थ, ज्यांनी मागील एक हप्ता मिळाला नाही त्यांना एकूण 4000 मिळतील. जर त्यांचे 2 हप्ते थकीत आहेत तर त्यांना 6000 मिळतील आणि काय ज्यांचे थकीत नाही तर त्यांना 2000च त्या ठिकाणी मिळणार आहेत. सरकारने निधी मंजूर केला असला तरी तो शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल, कधी जमा होईल याबाबत कोणतीही निश्चित तारीख केलेली नाही. पण कृषी मंत्र्यांच्या सांगण्यावरून नमोचा 7वा हप्ता हा शेतकऱ्यांना 9 सप्टेंबर रोजी त्या ठिकाणी मिळण्याची दाट शक्यता आहे, दाट अपेक्षा आहे, अशीच आपण मागच्या देखील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं. तर या ठिकाणी आता तुम्हाला देखील कळलं असेल, जर तुमचा मागचे 2 बाकी असतील तर तुम्हाला 6000 येणार आणि एक बाकी असेल तर 4000 येणार आणि जरी बाकीच नसेल तर तुम्हाला हा नमोचा 7वा हप्ता म्हणजे 2000 रुपये तुम्हाला लवकरात.